नमस्कार मित्रांनो, उन्हाळा आलाय आणि सोबतच तापट हवा, घाम आणि अनेक आजारही आले. जर तुम्हाला उन्हाळा आजारमुक्त आणि फ्रेश जायचा असेल तर या पाच चुका नक्की टाळा. पहिली चूक म्हणजे शरीर हायड्रेटेड न ठेवणे. उन्हाळ्यात घाम जास्त येतो आणि त्यात पाण्याची जर कमतरता असेल की dehydration, चक्कर येणे आणि डोकेदुखी सुरू होते. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्या आणि शक्यतो तांब्याच्या भांड्यातून पाणी पिण्याचा प्रयत्न करा. नंबर दोन, साखरयुक्त पेये जास्त पिणे. हो, आपण उन्हाळ्यामध्ये सोडा, कोल्ड्रिंक्स किंवा पॅक फूड जास्त प्रमाणात खातो आणि त्यामुळे यामध्ये जास्त शुगर असते आणि यामुळे आपले वजन वाढते. त्याऐवजी ताजे फळांचे रस, ताक, नारळ पाणी प्या. हे शरीराला नैसर्गिकरित्या गारवा देतात. नंबर तीन, आपण सनस्क्रीनशिवाय बाहेर पडतो. थेट उन्हाच्या संपर्कात आल्याने त्वचेवर डाग, सनबर्न आणि अतिगरम होण्याचा त्रास होतो. यासाठी बाहेर पडताना सनस्क्रीन लावा, तसेच हलके सुती आणि फुल स्लीव कपडे परिधान करा. नंबर चार.